जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. आज वाचूयात भाग तेहतीसावा. पुढे लंकेच्या किनाऱ्यावर सैन्य शिबिर बांधणे आणि सैन्याचे व्यूह रचणे या गोष्टी पार पडल्या. रावणाच्या जाचाला आणि पापांना कंटाळून रावणाचा भाऊ विभीषण श्रीरामांच्या बाजूने लढण्यास आला. विभीषणाच्या येण्याने श्रीरामांची बाजू अधिकच भक्कम झाली, कारण विभीषण त्याच्यासोबत लंकेची सर्व गोपनीय माहिती सुद्धा घेऊन आला होता. स्वतः राजकुमार असल्याने त्याला लंकेचे सैन्यबल, शस्त्रबल, व्यूहरचना, गुप्त युद्ध केंद्र या सर्वांची माहिती होती. विभीषणाची निष्ठा पाहून आणि भविष्यात लंका अयोध्येचे मित्रराष्ट्र व्हावे याकरता श्रीरामांनी विभीषणाला लंकेचा राजा करण्याचे आश्वासन दिले. एका वर्षातच श्रीरामांनी दक्षिणेतल्या दोन साम्राज्यांचे सत्तांध राजे मारून त्या जागी धर्मप्रिय राजांची राजवट प्रस्थापित केली. हे श्रीरामांच्या महास्वारीचे अजून एक वैशिष्ट्य होते. संकटातली संधी शोधणे हे श्रीरामांच्या राजकारण निपुणतेचे प्रमुख अंग होते. श्रीरामांच्या वनवासाने संपूर्ण भारतवर्षाला प्रथमच एका सूत्रात बांधले. उत्तरेच्या राजांचे आणि दक्षिणेच्या राजांचे मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित झाले. सीता अद्याप रावणाच्या ताब्यात होती. तिला सोडवण्याकरता रावणाचा वध करणे गरजेचे होते व रावणापर्यंत पोहोचण्याकरता त्याच्या सर्व राक्षस योद्ध्यांचा वध करणे क्रमप्राप्त होते. वनवासात असलेल्या श्रीरामांचे आणि सत्तांध रावणाचे घनघोर युद्ध सुरू झाले. रावणाकडून त्याचे अनेक भाऊ लढले आणि मारले गेले. रावणाचे सर्व सरदार अगदी पाच सहा दिवसांमध्येच धारातीर्थी पडले. रावणाचा प्रिय बंधू कुंभकर्ण देखील मारला गेला. इतका नाश पाहूनही रावणाची मती भ्रष्ट झाल्याने तो श्रीरामांसमोर जाऊन क्षमायाचना करण्यास तयार नव्हता. त्याने अखेरचे शस्त्र म्हणून त्याच्या ज्येष्ठ पुत्राला मेघनाथाला रणभूमीवर पाठवले व युद्धाचे पारडे फिरले. मेघनाथाच्या आक्रमणामुळे असंख्य वानरवीर मारले गेले. प्रत्यक्ष श्रीराम आणि लक्ष्मण कित्येकदा जखमी झाले. मेघनाथ अतिशय वीर आणि पराक्रमी होता. इंद्रावरही विजय मिळवल्याने तो इंद्रजित या नावाने ओळखला जात असे. या इंद्रजिताने श्रीराम आणि लक्ष्मणावर आघात करण्याकरता थेट ब्रह्मास्त्राचा प्रयोग केला व दोघे बंधू रणभूमीवर कोसळले. रात्र झाली तरी दोघांचे डोळे उघडले नाही. हे पाहिल्यावर श्रीरामांच्या फौजेमध्ये असणारे जांबवान व्यथित झाले. त्यांनी ताबडतोब काहीतरी उपाय करावा म्हणून हनुमानाला बोलावले व उत्तरेकडील पर्वतांवर उगवणाऱ्या संजीवनी या वनस्पतीला आणण्याची सूचना केली.
हनुमंतांनी उड्डाण केले व ते उत्तरेकडे पोहोचले देखील. मात्र एका वीराला औषधशास्त्र कसे ठाऊक असणार? त्या पर्वतावरील सर्व औषधी वनस्पती हनुमंतांना एक सारख्याच वाटू लागल्या. शेवटी हनुमंतांनी बलाचा वापर करून त्या औषधी वनस्पतींचा संपूर्ण भाग उचलून लंकेकडे उड्डाण करण्याचा निर्णय घेतला. वनस्पती चुकली तर पुन्हा उत्तरेकडे येईपर्यंत श्रीरामांचा आणि लक्ष्मणांचा प्राण जाण्याची शक्यता होती. त्यामुळे हनुमंतांकडे एकच संधी होती, त्यांचे चुकणे म्हणजे श्रीरामांचा मृत्यू. हनुमानाने कोणतीही जोखीम न पत्करता संपूर्ण पर्वत शिखर लंकेकडे नेण्याचे ठरवले. त्याप्रमाणे हनुमान द्रोणागिरी उचलून लंकेकडे निघाले. मात्र मार्गात श्रीरामांची जन्मभूमी अयोध्या होती. अयोध्येजवळ नंदीग्रामात भरत प्रांगणातच फेरफटका मारत होते. त्यांना आकाशामध्ये एक व्यक्ती संपूर्ण पर्वतच उचलून दक्षिणेकडे जात असल्याचे दिसले. आकाशातून प्रवास करणारे हनुमंत रामकार्यासाठीच हा खटाटोप करत आहेत हे त्यांना ठाऊक नव्हते. आकाशातून उडणारे हनुमंत अयोध्येवर चाल आहेत असे भरतांना वाटले व त्यांनी हनुमंतांना थांबवण्याचा प्रयत्न केला. भरत ताबडतोब नंदीग्रामातील पर्णकुटीत गेले. त्यांच्या धनुष्याला सोबत घेत आणि शत्रुघ्नाला प्रांगणात बोलावत ते ताबडतोब हनुमानाला थांबवण्यासाठी सज्ज झाले. दोघे बंधू वेगाने हनुमानावर बाणांचा वर्षाव करू लागले. दोन्ही हातांवर पर्वतांचा भार असल्याने हनुमानाला भरताच्या आणि शत्रुघ्नाच्या बाणांना भिरकावणे शक्य झाले नाही. हनुमानाला धर्तीवर उतरणे भाग पडले. भरतांच्या दृष्टीने हनुमान हा कुणी मायावी राक्षस होता, तर हनुमंतासाठी या क्षणी रामकार्यात व्यत्यय आणणारा व्यक्ती हा शत्रूच होता. हनुमान शांतपणे नंदीग्रामाजवळील प्रांगणात उतरले. त्याने हातातील पर्वत शिखराला जमिनीवर ठेवले व भरतांना जाब विचारण्यासाठी पुढे सरसावले. हे राजकुमार, तुम्ही माझ्यावर अकारण का आक्रमण केले? मी तुमच्या नगरीत एका क्षणासाठी थांबलो नाही. मला दक्षिणेकडे जाताना तुम्ही पाहिले नाही काय? माझ्याकडे तुमच्यासोबत युद्ध करण्याची वेळ नाही. हनुमंत कडाडलेच. माझ्या जन्मापासून मी असे दृश्य पाहिले नव्हते. एखादा मनुष्य पर्वताला हातामध्ये घेऊन उडू शकत नाही. तू कुणीतरी मायावी राक्षस आहेस हे मला ठाऊक आहे. अयोध्येवर नाही तर दक्षिणेकडल्या एखाद्या राज्यावर आक्रमण करण्याचा तुझा हेतू दिसतो. भरत म्हणाले. माझ्या स्वामींनी काही दिवसापूर्वीच एका पापी राजाविरुद्ध युद्ध पुकारले आहे. हनुमंत म्हणाले. हे सत्य बाहेर आले, आता या माझ्या बाणाने तुझे खरे रूपही बाहेर येईल. भरताने हनुमानावर एक साधा बाण सोडला. त्या बाणामुळे शत्रूला फारशी इजा होत नसली तरी त्याचे मायावी रूप उघडे पडत असे. भरताचा बाण लागताच हनुमंत धर्तीवर कोसळले व त्यांच्या मुखातून आपोआपच श्रीराम हे शब्द बाहेर पडले. तो शब्द ऐकताच भरत आणि शत्रुघ्न आश्चर्यचकित झाले व हनुमंताकडे धावले.
हनुमंताच्या छातीत रुतलेला बाण बाहेर काढत भरतांनी विचारले, हे वीर, तुम्ही श्रीरामांचे नाव का घेतले? मी त्यांचा लहान भाऊ भरत आणि हा शत्रुघ्न हा सुद्धा श्रीरामांचाच लहान भाऊ. कृपया आपला परिचय द्यावा. भरत श्रीरामांच्या वंशातील आहे हे ऐकताच हनुमंत उठले व भरतांना वंदन करत म्हणाले, प्रणाम. मी रामभक्त हनुमान. मी श्रीरामांचा एक सेवक आहे. हे हनुमान, कृपया आपण माझ्या पर्णकुटीत या. मी तुमच्यावर अकारण संशय घेतला आणि हा बाणही चालवला. या अपराधामुळे मी लज्जित झालो आहे. मला प्रायश्चित्ताची संधी द्यावी. भरताचे अंतःकरण हेलावले. राजकुमार, मला क्षमा करा, मात्र मला आजची रात्र संपण्यापूर्वी दक्षिणेतील लंका या राज्यात पोहोचायचे आहे. मला एकट्यालाच पोहोचायचे नाही, तर माझ्यासोबत हा पर्वतही न्यायचा आहे. हनुमंतांनी अधिक बोलणे टाळले, कारण श्रीराम मूर्छित असल्याची वार्ता कळताच भरत सैन्यासह लंकेकडे प्रस्थान करतील हे हनुमंतांना ठाऊक होते. का? लंकेमध्ये या पर्वताची कुणाला आवश्यकता आहे? तुम्ही म्हणालात की माझ्या स्वामींनी एका दुष्ट राजाविरुद्ध युद्ध छेडले आहे. हे हनुमान, कृपया मला सत्य सांगावे, भरतांनी विनंती केली. हे दशरथ नंदन, या पर्वताचे नाव द्रोणागिरी असे आहे. आपण या पर्वताबाबत ऐकले असेलच. विश्वातील सर्व दुर्मिळ औषधी वनस्पती याच पर्वतावर उगवतात. युद्धादरम्यान ब्रह्मास्त्राचा प्रयोग झाल्यास या पर्वतावर आढळणारी संजीवनी नावाची वनस्पती योद्ध्याला द्यावी लागते, अन्यथा योद्ध्याचा मृत्यू होऊ शकतो. हनुमंतांनी श्रीरामांचे नाव घेणे पुन्हा टाळले. हे वीर, दक्षिणेकडे आता कुणाचे युद्ध सुरू आहे? तुम्ही एवढ्या तातडीने युद्धभूमीकडे जात आहात, म्हणजेच प्रमुख योद्ध्यांना या वनस्पतीची आवश्यकता आहे. ते वीर कोण आहेत? आपले स्वामी कोण आहेत? शत्रुघ्नाने विचारले. पुढे भरतही म्हणाले, आम्ही आपल्या कार्यात व्यत्यय आणला आहे. प्रायश्चित्त म्हणून आम्ही आपल्या स्वामींच्या मदतीसाठी सैन्य पाठवू. तुम्हाला ही वार्ता ऐकून अतीव दुःख होणार आहे, मात्र तुमच्यापासून सत्य लपवणे मलाही यथोचित वाटत नाही. दक्षिणेत श्रीराम आणि लंकेचा राजा रावण या दोघांचे युद्ध सुरू आहे. श्रीरामांसोबत किष्किंधा साम्राज्याचे महाराज श्री सुग्रीव रावणाविरुद्ध लढत आहेत. किष्किंधेचं सर्व सैन्य लंकेमध्ये एकवटले आहे. या युद्धात रावणाचे अनेक पुत्र आणि बंधू मारले गेले. त्याचा शेवटचा पुत्र इंद्रजितच आता जिवंत आहे. मात्र युद्धादरम्यान त्याने ब्रह्मास्त्राचा प्रयोग केल्याने श्रीराम आणि लक्ष्मण अत्यंत जखमी झाले आहेत. त्यांची जखम निवळावी याकरता मी संजीवनी आणण्यासाठी उत्तरेकडे आलो. हनुमानाचे कथन ऐकताच भरतांच्या आणि शत्रुघ्नाच्या पायाखालची जमीन सरकली. हे कसे झाले? कुणामुळे झाले? श्रीरामांची अशी अवस्था कशी झाली असेल? त्यांना परराज्याची मदत का घ्यावी लागली? हे सर्व प्रश्न क्षणार्धात त्यांच्या मनात आले.
हे आपण काय सांगत आहात हनुमान? आम्ही जिवंत असताना श्रीरामांना किष्किंधेची मदत का घ्यावी लागली? हे युद्ध का सुरू झाले? आपण वहिनींचा उल्लेख केला नाही. अयोध्येच्या महाराणी सीता कुशल आहेत ना? आम्हाला आम्हाला सविस्तर सांगावे हनुमान. क्षमा करा राजकुमार, तुम्हाला संपूर्ण वृत्तांत सांगणे मला शक्य होणार नाही. मला लवकरात लवकर लंकेत पोचायला हवे. तरी मी तुम्हाला संक्षिप्त स्वरूपात ही कथा सांगतो. श्रीराम राजकुमार लक्ष्मण आणि सीता माता पंचवटी या ठिकाणी राहत होते. तेथे श्रीरामांना विवाहाची मागणी घालण्यासाठी शूर्पणखा नावाची राक्षसी आली. श्रीरामांनी या विवाहाला विरोध केल्याने ती राक्षसी सीता मातेला ठार मारण्यासाठी सरसावली. मात्र श्री लक्ष्मणांनी तिचे नाक कापले व तिला कुरूप करून परत पाठवले. ती राक्षसी रावणाची बहीण होती व तिने रावणाला खोटी कथा सांगून भडकवले. आपण सीतेला रावणासाठीच पळवत असल्याचे सांगितले व सीता मातेविषयी त्यांच्या मनात वासना निर्माण केली. रावणाचे सैन्य श्रीरामांना पराभूत करण्यास असमर्थ ठरल्यावर रावणाने भ्याडपणे सीता मातेचे अपहरण केले. अशा या रावणाचा वध करण्यासाठी श्रीरामांनी महाराज सुग्रीवांसोबत मैत्र केले व ते लंकेपर्यंत पोहोचले. आता सीतामातेला सोडवण्यासाठीच युद्ध सुरू आहे. श्रीराम हे युद्ध जवळपास जिंकलेच आहेत. शत्रुघ्ना शत्रुघ्ना पाहिलंस? श्रीरामांना माझ्यामुळे किती कष्ट सोसावे लागत आहेत. माझ्यामुळेच त्यांना वनवासात राहावे लागले व वहिनींचे अपहरण झाले. आपण त्वरित सैन्यासह लंका गाठली पाहिजे. श्रीराम तिकडे लक्ष्मणासह लढत आहेत व आपण इथे शांतपणे जगत आहोत. इतिहासाने माझ्या एवढा पापी बंधू पाहिला नसेल. भरत शोक सागरात बुडाला. हे राजकुमार, लंकेमधील पापी राक्षसाचा वध करणे हा श्रीरामांच्या अवताराचा प्रमुख उद्देश आहे, हे आपण जाणावे. वनवासामध्ये ऋषीमुनींनी राक्षसांचा वध करण्याकरता श्रीरामांना कित्येक अस्त्र शस्त्र प्रदान केले आहेत. तुम्ही स्वतःस दोषी मानू नका, तसेच लंकेतही येऊ नका. श्रीरामांनी पितृआज्ञेचे पालन करण्याकरता तुम्हाला दक्षिणेत बोलावले नाही. तुमच्यासोबत संपर्क साधला तर वनवास असफल ठरेल. हनुमंतांनी नम्रपणे विनंती केली. मी अयोध्येचे राज्य सांभाळावे अशी त्यांची आज्ञा होती. मी अयोध्येचे राज्य सांभाळताना कोणत्या राज्यावर आक्रमण करावे हा माझा अधिकार आहे. मी लंकेच्या पापी राजाविरुद्ध अवश्य युद्ध पुकारेन. क्षमा करा राजकुमार, आपण श्रीरामांच्या प्रतिज्ञेचा विचार करा. या युद्धादरम्यान तुमची आणि त्यांची भेट झाली तर वनवासाचे नियम पाळले जाणार नाहीत. कृपया परिस्थिती समजून घ्या. आपली आवश्यकता असल्यास मी स्वतः तुम्हाला बोलवेन. भरतांनी प्रसंगाचे गांभीर्य समजून आक्रमणाबाबत अधिक विचार न करता तूर्त हनुमानाचे श्रीरामांपर्यंत पोहोचणे महत्वाचे मानले. ठीक आहे हनुमान, धन्यवाद राजकुमार. मात्र श्रीरामांचे नाव घेत मी वेळेत लंकेपर्यंत पोहोचेन. मध्यरात्र होण्यापूर्वी मी उत्तरेला पोहोचून आणि हा पर्वत हातात घेऊन अयोध्येपर्यंत पोहोचलो आहे. याच गतीने मी लंकेपर्यंत पोहोचेन. आता मला आज्ञा द्या, मला जायला हवं. बंधू, आपली लवकरच भेट व्हावी. रक्ताने श्रीरामांचा भाऊ असूनही मी त्यांच्यासोबत या कठीण प्रसंगामध्ये उभा राहू शकलो नाही. मात्र मात्र तुम्ही त्यांच्याकरता हा पर्वत उचलून नेत आहात. आपण आपण धन्य आहात हनुमान, आपण धन्य आहात. भरतानी मोठ्या मनाने हनुमंताला वंदन केले. भरताच्या अंगी असलेली नम्रता पाहून हनुमंतांच्या डोळ्यातही पाणी आले. आपण मला बंधू म्हणून उच्च पद प्रदान केले. हे ऋण फेडण्याकरता मी अजन्म प्रयत्न करेन. राजकुमार, मला आता एखाद्या उंच भागाकडे जाणारा मार्ग सांगा, जिथून मला उड्डाण करता येईल. आणि पुढे.